नमस्कार. 9:30च्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मानवाधिकारांचं पालन करूनच भारतीय लष्करानं कर्तव्य बजावलं, लष्कर दिनी लष्कर प्रमुखांचं प्रतिपादन. बालकांना संरक्षण मिळवून देणारा नवा बालन्याय कायदा आजपासून लागू. राज्य सरकारने वर्षभरात 286 निर्णय घेऊन विक्रम साधला असल्याची मुख्यमंत्री सचिवालयाची माहिती. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात 318 अंकांची घसरण, निर्देशांकाचा 19 महिन्यातला नीचांक. ग्रंथदिंडीनं 89व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला पिंपरी चिंचवडमध्ये श्री गणेशा. अखिल भारतीय महिला लोककला संमेलनाचं महाडमध्ये उद्घाटन. सिडनी इंटरनॅशनल टेनिस स्पर्धेत सानिया मार्टिना जोडीनं पटकावलं महिला दुहेरीचं अजिंक्यपद. आणि ब्रिस्बेन एकदिवसीय क्रिकेट सामन्यात ऑस्ट्रेलियाचा भारतावर 7 गडी राखून दणदणीत विजय, रोहित शर्मा सामनावीर. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. भारतीय लष्करानं कायमच मानवाधिकाराचं पालन करून आपलं कर्तव्य बजावलं आहे आणि भारतीय लष्कर सक्षम आहे असं लष्कर प्रमुख दलबीर सिंग यांनी म्हटलं आहे. 68व्या लष्कर दिनानिमित्त ते आज नवी दिल्ली इथं बोलत होते. लष्कर दिनानिमित्त नवी दिल्लीतल्या अमर जवान ज्योती इथं तिन्ही सैन्य दलांच्या प्रमुखांनी शहीद जवानांना आदरांजली वाहिली. मुंबईतही लष्कर दिनानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कुलाबा इथल्या कांगरा उद्यानातल्या स्मृतीस्थळावर मेजर जनरल अनुज माथुर आणि इतर अधिकाऱ्यांनी शहीद जवानांना आदरांजली वाहिली. त्यानंतर कुलाबा इथं सैनिक संमेलनही झालं. गृहमंत्री राजनाथ सिंह, संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी आज नवी दिल्ली इथं देशातल्या सुरक्षेचा आढावा घेतला. या बैठकीला उच्च अधिकारी उपस्थित होते. प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर ही बैठक घेण्यात आल्याचं सांगण्यात आलं. संवेदनशील ठिकाणं, महत्त्वाची क्षेत्र आणि सरहद्दीवरील सुरक्षेच्या दृष्टीनं आवश्यक सूचना यावेळी संबंधितांना देण्यात आल्या. तसंच गुप्तचरांकडून मिळालेल्या माहितीचं विश्लेषणही करण्यात आलं.
बालकांचं संरक्षण करण्याच्या दृष्टीनं नवा बालन्याय कायदा देशात आजपासून लागू झाला. 2000 सालच्या बालन्याय कायद्यात मोठ्या सुधारणा करून बालकांची काळजी आणि संरक्षणासंदर्भातला हा नवा कायदा आहे. या संदर्भात विधेयक राज्यसभेनं गेल्या महिन्यात मंजूर केलं होतं. या कायद्याअंतर्गत 16 वर्षांखालील मुलांनाच बालक मानण्यात येईल, तर 16 ते 18 वर्षांच्या मुलांवर खटले चालवताना ते प्रौढांप्रमाणे चालवण्यात येतील. आता प्रत्येक जिल्ह्यात बालन्याय केंद्र असेल, तसंच बालकल्याणकारी समिती स्थापन केली जाईल. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत अपेक्षित असताना निर्णय झाला नाही असं एकही खातं नसून देवेंद्र फडणवीस सरकारनं वर्षभरात 286 निर्णय घेतले असून हा विक्रम असल्याचं मुख्यमंत्री सचिवालयाकडून प्रसिद्धीला दिलेल्या पत्रकात स्पष्ट करण्यात आलं आहे. याआधीच्या सरकारनं 5 वर्षात एकूण 962 निर्णय घेतले होते. त्या आकडेवारीच्या तुलनेत फडणवीस सरकारनं जवळपास 30% निर्णय पहिल्याच वर्षी घेतले आहेत असंही पत्रकात नमूद केलं आहे. मंत्रिमंडळात झालेल्या निर्णयासंदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी केलेले आरोप पूर्णतः असत्य असल्याचं या पत्रकात म्हटलं आहे. आदिवासी खेळाडूंच्या उपजत क्रीडागुणांना वाव देण्यासाठी राज्यात राष्ट्रीय स्तरावरील क्रीडा स्पर्धांच्या आयोजनाचे प्रयत्न केले जातील असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. नागपूर इथं आश्रमशाळेतल्या विद्यार्थ्यांच्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी मुख्यमंत्री बोलत होते. आदिवासी विकास विभागातर्फे घेण्यात येणाऱ्या या स्पर्धेला राज्यस्तरीय शालेय क्रीडा स्पर्धेचा दर्जा देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. जागतिक स्तरावर होत असलेल्या विविध घडामोडींच्या पार्श्वभूमीवर मुंबई शेअर बाजारात घसरण आजही कायम राहिली. बाजार बंद होताना निर्देशांकात 318 अंकांची घट होऊन 24,455 अंकांवर तो बंद झाला. गेल्या 19 महिन्यात निर्देशांकानं गाठलेला नवा निचांक आहे. कच्च्या तेलाच्या किमती प्रति बॅरल $30 पर्यंत खाली आल्याचा परिणाम निर्देशांकावर दिसून आला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही 99 अंकांची घसरण झाली आणि तो 7,437.80 अंकांवर स्थिरावला. काँग्रेस पक्ष पुन्हा सत्तेवर यावा यासाठी आपापसातले मतभेद विसरून एकत्रितपणे काम करा असा संदेश काँग्रेस नेते आणि कार्यकर्त्यांना काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी मालाडमध्ये दिला आहे. गांधी आजपासून 2 दिवसांच्या मुंबई दौऱ्यावरती आहेत. मोदी सरकारची विश्वासार्हता लवकर संपल्याची टीका त्यांनी यावेळी केली. आगामी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी धडाडीनं कामाला लागा असं त्यांनी कार्यकर्त्यांना सांगितलं. मुंबई काँग्रेस प्रदेश कार्यालयात मुरली देवरा सभागृहाचं नामकरण गांधी यांच्या प्रमुख उपस्थितीत झालं. संसदेच्या आणि राज्य विधिमंडळाच्या लोकलेखा समितीच्या कामकाजात एकसूत्रीपणा येण्यासाठी पावलं उचलणं आवश्यक असल्याचं मत संसदेच्या लोकलेखा समितीचे अध्यक्ष के.व्ही. थॉमस यांनी आज मुंबईत व्यक्त केलं.
संसदेची लोकलेखा समिती आणि राज्य विधिमंडळाची एकत्रितपणे झालेली ही देशातली पहिलीच बैठक आहे. लोकशाहीमध्ये सरकार आणि प्रशासनावर अंकुश ठेवण्यासाठी लोकलेखा समिती महत्त्वाची असते. विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर, उपसभापती वसंत डावखरे, विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे, विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील आणि राज्य लोकलेखा समितीचे अध्यक्ष गोपालदास अगरवाल यांच्यासह वरिष्ठ सनदी अधिकारी यावेळी उपस्थित होते. शेतकऱ्यांना आश्वस्त करून धैर्य देणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नव्यानं घोषित केलेल्या प्रधानमंत्री पीक विमा योजनेचं लातूर जिल्ह्यात साखर वाटून स्वागत करण्यात आलं. औसा तालुक्यातील खुंटेगाव इथं आज सकाळी वाजत गाजत गावातल्या मंदिरात नारळ फोडून या योजनेचं स्वागत करण्यात आलं. सध्या परिस्थितीत शेतकऱ्यांना सावरणाऱ्या या योजनेपेक्षा दुसरी चांगली योजना असूच शकत नाही, असं भाजपाच्या किसान मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष पाशा पटेल यांनी यावेळी सांगितलं. शेती हा भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा आहे. मात्र जागतिक तापमान वाढ, पावसाचा लहरीपणा, हवामानात सातत्यानं होणारे बदल यामुळे शेतकऱ्यांच्या अर्थकारणावर आणि पर्यायानं एकूणच अर्थव्यवस्थेवर परिणाम होऊ लागला होता. या परिस्थितीतून शेतकऱ्याला बाहेर काढून त्याचं जीवनमान उंचावण्यासाठी आवश्यकता होती ती सर्वसमावेशक सार्वत्रिक अशा धोरणाची. या धोरणात्मक दृष्टीनंच प्रधानमंत्री पीक विमा योजनेची आखणी करण्यात आली. या संदर्भात चर्चा करण्यासाठी भारतीय कृषी विमा कंपनीचे विभागीय व्यवस्थापक DD Dange आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. सर नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात आपलं स्वागत.
नमस्कार.
आताच आपण बातमी पाहिली की लातूरमध्ये शेतकऱ्यांनी अगदी साखर वगैरे वाटून याचं स्वागत केलेलं आहे योजनेचं. इतकं लोकांना ती ही योजना हवी आहे, तर ही गरज वाढण्यामागचं कारण काय होतं?
आपण पाहिलं तर नजीकच्या काळामध्ये पिकामध्ये इतकी अनिश्चितता झाली आहे पीक उत्पादनामध्ये, म्हणजे हवामान बदलाच्या घटना म्हणा किंवा पावसातला अनियमितपणा, अवेळी पाऊस किंवा अतिवृष्टी, कधी होणारी गारपीट, या गोष्टींमुळे पीक उत्पादन घेणं हे फार अनिश्चित झालं आहे. मग ह्या काळामध्ये अशा परिस्थितीमध्ये जेव्हा पिकाचं पूर्णच नुकसान होतं किंवा त्या परिस्थितीत शेतकऱ्यांना एक आधार म्हणून पीक विम्याची आवश्यकता आहे आणि ती गरज शेतकऱ्यांच्या लक्षात आलेली आहे आणि त्यामुळं जास्तीत जास्त शेतकऱ्यांना त्या योजनेची आवश्यकता आहे आणि त्यांनी त्याचा स्वीकारही करतायत. म्हणजे वर्षानुवर्ष आपण जर स्टॅटिस्टिक्स पाहिलं त्याचं कव्हरेजचं, तर दरवर्षी सहभाग वाढत आहे, म्हणजे त्याची गरज आहे ही शेतकऱ्यांना लक्षात येते आणि चांगली एक योजना आवश्यक होती, ती योजना आपण एक
बरोबर.
सुधारणा करून आता लागू होते.
आधी पण आपल्या केंद्र सरकारची योजना होती, राष्ट्रीय कृषी पीक विमा योजना होती आणि ही आत्ताची योजना, या दोघांमध्ये काय वेगळेपण वाटतं आपल्याला?
पूर्वीची योजनेमध्ये जे काही चांगल्या गोष्टी होत्या, पूर्वी आपल्याकडे राष्ट्रीय कृषी विमा योजना होती, त्याच्यानंतर modified national agriculture insurance scheme आली, हवामानावर आधारित पीक विमा योजना होती. या सर्व योजनेच्या चांगल्या गोष्टी त्याच्यामध्ये ठेवलेल्या आहेत आणि त्याच्या काही त्रुटी होत्या त्या त्रुटी दूर करण्याचा याच्यामध्ये प्रयत्न केलेला आहे. आणि बऱ्याच सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हटलं तर त्याचं एक क्षेत्र जे होतं, म्हणजे योजनेचं क्षेत्र पूर्वी 10 ते 12 गावांचा एक ग्रुप, म्हणजे महसूल मंडळ हा एक क्षेत्र होतं आणि त्या क्षेत्र आधारावर विमा चालतो, तर तो क्षेत्र कमी करून आता ग्रामपंचायत किंवा गाव पातळीवर आणता येईल का, याच्यासाठी एक प्रोव्हिजन आहे.
बरोबर.
दुसरं महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्याचा विमा हप्ता. तर विमा हप्त्याची रक्कम ही एक मोठं बर्डन होतं. म्हणजे पूर्वी 1.5% 14-15% काही पिकांसाठी विमा हप्ता भरायला लागायचा, तर तो आता एक म्हणजे एक सीझनमध्ये एक विमा हप्ता, म्हणजे खरीपमधल्या सर्व पिकांसाठी फक्त 2% विमा हप्ता आणि रबीमधल्या पिकांसाठी 1.5% विमा हप्ता, किंवा इतर जी काही व्यापारी पिकं आहेत म्हणजे कमर्शियल क्रॉप्स जे म्हणतो आपण किंवा फळपिकं आहेत ह्याच्यासाठी विमा हप्ता हा 5% मर्यादित करण्यात आला.
बरोबर.
पूर्वीच्या हे फार मोठं ह्याचं हे आहे. आणि काही नवीन बदल पण केलेले आहेत. पूर्वी फक्त म्हणजे आपण ज्यावेळी पीक कापणी झाल्यानंतर आपण उत्पादनामध्ये घट आढळली तेव्हाच विमा हप्त्याचं आपण म्हणजे विमाची नुकसान भरपाई ठरवायचो.
बरोबर.
तर आता सुरुवातीच्या काळामध्ये पीक पेरलं आणि पाऊस नाही, जर्मिनेशन होत नाही पिकाची, त्यावेळी फेल्युअर होतं, तर तेही एक त्याच्यामध्ये हे केलेलं आहे. परत मध्यंतरी सीझनच्या मध्यात जर जाणवलं की बाबा सीझन गेलेला आहे आणि नुकसान भरपाई देणं आवश्यक आहे, तर काही रक्कम शेतकऱ्यांना लवकर देता येईल का याच्याबद्दलही याच्यामध्ये तरतूद केलेली आहे, म्हणजे ऑन अकाउंट पेमेंट.
बरोबर. आणखी काय वैशिष्ट्य सांगता येतील सर? आणखी तुम्ही हे तर सांगितलीच, आणखी यात वैशिष्ट्य काय सांगता येतील?
आणखी वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये तंत्रज्ञानाचा वापर करण्याचा प्रयत्न करतोय आपण. तंत्रज्ञानाचा वापराने काय होईल की पूर्वीच्या योजनेमध्ये आपण नुकसान भरपाई पीक काढल्यानंतर नुकसान भरपाई देय होईपर्यंत 6 महिने ते 8 महिन्याचा काळ जातो, तर तो कमी करण्याचा प्रयत्न आपण याच्यामध्ये करतोय. म्हणजे मोबाईल टेक्नॉलॉजी वापरता येईल का, काही स्मार्टफोन वापरता येतील का, रिमोट सेन्सिंगचा वापर करता येईल का, ज्याच्यामुळे पीक कापणी प्रयोगामध्ये आणखी ट्रान्सपरन्सी काय आणता येईल का, ह्या सर्व गोष्टींचा याच्यामध्ये विचार करण्यात आलेला आहे.
बरोबर.
तर बरेच चांगले फीचर्स आहेत आणि येत्या खरीप हंगामापासून ही योजना आपण राबवणार आहोत.
बरोबर. तुम्ही वैशिष्ट्य सांगितली तर शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून देखील आपल्याला काही बाजू जाणून घ्यायला आवडतील. किसान मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष पाशा पटेल यांनी देखील या संदर्भामध्ये काही बाजू मांडलेली आहे, ती ऐकूयात आपण आता.
पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी पीक विमा योजना जी आणलेली आहे त्याचं सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. याच्या आधीची जे पीक विमा शेतकऱ्यांना मिळायचा त्याच्यामध्ये काही दोष होते. पहिला दोष आता असा होता की 15% प्रीमियम भरावा लागायचा आणि मदत मात्र थोकडीच मिळायची. नंबर 2 जी त्याच्यामध्ये गोष्ट होती ती म्हणजे पीक विमा हे पैसेवारीवर आधारित असायचा आणि पैसेवारी कधीही शास्त्रीय पद्धतीनं काढली जात नव्हती. पीक कापणीचे प्रयोग करायचे गावामध्ये आणि त्याच्यावर सरासरी ठरवली जात होती. परंतु माझ्या 35 वर्षाच्या अनुभवामध्ये कुठल्याही गावामध्ये पीक कापणीचे प्रयोग होत नव्हते. मुख्यमंत्र्यांनी सचिवांना सांगायचं, सचिवांनी कलेक्टरला सांगायचं आणि कलेक्टरने तलाट्याला सांगायचं आणि त्यांच्या इच्छेनुसार पैसेवारी काढली जात होती. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना जे खऱ्या अर्थानं नुकसान झाल्यानंतर जे मदत मिळायला पाहिजे होती ती मिळत नव्हती. तर त्याच्या स्वतःच्या शेताचं नुकसान झालं तर खरं तर त्याला मदत मिळायला पाहिजे होती, परंतु तसं न होता की एका शेतकऱ्याने जर पीक विमा भरला तर त्याला उत्तर त्याचं पीक जर गेलं आणि तो विमा कंपन्यामध्ये जाऊन म्हणला की माझं पीक गेलेलं आहे, मी विमा भरलेला आहे, मला मदत पीक मिळाली पाहिजे, तर तिथला अधिकारी म्हणायचे की तालुक्यातले मंडळातले सगळे पिकं मेल्याशिवाय तुझ्या काही पिकाची मदत मिळणार नाही. इंडिव्हिज्युअल पीक विमा मिळत नव्हता. हे सगळ्यात महत्वाचा दोष या गोष्टीमध्ये होता.
पाशाजी, अतिशय नेमकेपणानं तुम्ही महत्त्वाची माहिती दिली, धन्यवाद. सर, या योजनेतला सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे शेतकरी. आता तो कसा काय सहभागी होणार याच्यामध्ये, काय प्रक्रिया असेल?
सहभागासाठी याच्यामध्ये दोन घटक म्हणजे दोन भाग केलेले आहेत शेतकऱ्यांमध्ये. एक जे शेतकरी पिकासाठी कर्ज घेतात म्हणजे पीक कर्ज घेणारे शेतकरी आणि पीक कर्ज न घेणारे शेतकरी. तर पीक कर्ज घेणारे शेतकरी जे आहेत ते जे पीक समजा त्यांनी घेतलेलं पीक जर विमा योजनेत समाविष्ट असेल तर बँकामधून आपोआप त्याचा विमा होतो. आणि जे बिगर कर्जदार शेतकरी आहेत ज्यांनी कर्ज नाही घेतलेलं त्यांना एक सिंगल पेजचा फॉर्म आहे, त्याच्यामध्ये त्याच्या शेताची माहिती द्यायची आहे, गावाचं नाव, महसूल मंडळाचं नाव अशी माहिती देऊन त्याच्यामध्ये प्रमाणपत्रासह आपल्या जमिनीच्या पुराव्यासकट आपण बँकेमध्ये जमा करू शकतो. म्हणजे सोपी पद्धत आहे ती.
बरोबर. सर, मगाशी तुम्ही तंत्रज्ञानाचा एक उल्लेख केला होता, त्याबद्दल थोडं सविस्तर सांगाल की कसा याचा छान फायदा होऊ शकेल?
तर तंत्रज्ञानाचा वापर हे पिकामध्ये जे पीक कापणी प्रयोग होतात, पीक कापणी प्रयोग झाल्यानंतर तो त्याचे डाटा कंपायलेशन होईपर्यंत, तर तो कंपायलेशन होईपर्यंतचा जो काळ आहे तो कमी करता येऊ शकतो. म्हणजे शेतामध्ये जे पीक कापणी प्रयोग झाला त्याची आकडेवारी लगेच दुसऱ्या दिवशी आपल्याला त्याच्या मुख्य कार्यालयामध्ये जमा करू शकतो आणि त्याच्यावरून आपल्याला लवकर तो म्हणजे तो गॅप कमी करता येईल. प्लस आपल्याला रिमोट सेन्सिंग सारख्या माध्यमातून किंवा जे काही सॅटेलाइट इमेजरी घेऊ शकतो आपण आणि त्याच्यामधून ते स्पष्ट झालेलं आहे की पीक काय परिस्थिती आहे सीझनमध्ये, म्हणजे क्रॉपमध्ये हे पिकामध्ये काही ताण आहे का, पाण्याचा अभाव आहे का, की अतिवृष्टीमुळे काही नुकसान झालंय का, या बाबीमध्ये थोड्याशा लक्षात येऊ शकतात. तर त्याचा वापर करून पीक कापणी प्रयोगामध्ये काही प्लॅनिंगमध्ये चेंज करता येईल का, हा एक त्याच्यामध्ये आहे. परत मोबाईल टेक्नॉलॉजी वापरून समजा स्थानिक आपत्ती झाली, गारपीट झाली, तर ते पीक कापणी प्रयोगामध्ये त्याची मोजणी होणं अवघड आहे. त्यामुळे गारपीट किंवा एखाद्या ठिकाणी पुरामुळं किंवा जमीन घसरून जाणे किंवा असे जे प्रकार होतात, वैयक्तिक शेतकऱ्याला नुकसान होतं त्याच्यामध्ये आणि ते पीक कापणी प्रयोगामध्ये येऊ शकत नाही. तर अशा वेळी पिकाचं ते मोबाईलची टेक्नॉलॉजी वापरून काय पिक्चर्स घेऊन त्वरित ती वरिष्ठ कार्यालयाला पाठवून त्याचं निर्धारण लगेच करता येईल का आणि नुकसान भरपाई त्वरित देता येईल का. परत शेतकऱ्यांचा सहभाग वाढवण्यासाठी मोबाईल टेक्नॉलॉजी म्हणजे बँकेत जाऊन जे प्रपोजल फॉर्म आहे त्याच्याऐवजी आपण तंत्रज्ञान वापरून काही शेतकऱ्याला गावोगावी काही सेंटर्स उभा करून देऊ शकतो का, याच्यामध्येही विचार केला जाणार आहे.
बरोबर. म्हणजे मदत करताना अधिकाधिक अचूकता येऊ शकते यामध्ये.
अचूकता येऊ शकते, वेळ वाचू शकतो आणि योग्य निर्धारण होऊन लवकर विमा हप्ता कलेक्टही होऊ शकतो आणि नुकसान भरपाईचं वितरणही लवकर होऊ शकतं.
ही आपली सरकारची विमा जी कंपनी आहे ती देखील अतिशय महत्त्वाचं काम करते, त्याची थोडी पार्श्वभूमी सांगा मला.
तर हे विमा योजना आपल्याकडे मोठा इतिहास आहे विमा योजनेला आणि पूर्वी भारतीय साधारण विमा निगमच्या माध्यमातून ही योजना राबवली जायची, परंतु 2002 मध्ये केंद्र शासनाने भारतीय कृषी विमा कंपनीची स्थापना केली आणि त्याचा उद्देश हा एकमेव होता की पीक विमा योजना राबवताना त्याचं फोकस्ड काम झालं पाहिजे आणि त्या क्षेत्रामध्ये म्हणून एक वेगळी संस्था स्थापन केली आहे. तर आम्ही एक स्पेशल क्रॉप इन्शुरन्स स्कीम राबवणारी संस्था म्हणून सध्या काम करत आहोत.
बरं सर, तुम्ही इथे आलात आणि अतिशय महत्त्वाची माहिती खूप सोपेपणानं दिली. शेतकऱ्यांना याचा नक्कीच फायदा होईल. खूप आभारी आहोत आपले.
धन्यवाद.
धन्यवाद. पेट्रोल आणि डिझेलच्या किमतीत आज कपात जाहीर करण्यात आली आहे. लिटर मागे पेट्रोल 32 पैशांनी तर डिझेल 85 पैशांनी स्वस्त होणार आहे. मुंबईत पेट्रोल 66 रुपये 9 पैसे तर डिझेल 51 रुपये 25 पैसे लिटर दरानं उपलब्ध होईल. नवे दर आज मध्यरात्रीपासून लागू होतील. पिंपरी चिंचवड इथं आजपासून ग्रंथदिंडीनं 89व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला सुरुवात झाली. अखिल भारतीय साहित्य मंडळाच्या अध्यक्षा माधवी वैद्य यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आलं. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटनही आज झालं. उद्या सकाळी 10 वाजता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते साहित्य संमेलनाचं उद्घाटन होईल. या सोहळ्याचं थेट प्रसारण उद्या सकाळी 10 ते दुपारी 2 यावेळेत दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरून होणार आहे. लोककला जिवंत ठेवणाऱ्या कलाकारांच्या वृद्धापकाळात त्यांना शासनाचा वरदहस्त लाभला तरच त्यांच्या कलेचं चीज होईल असं अखिल भारतीय महिला लोककला संमेलनाध्यक्ष भारुडकार चंदाबाई तिवाडी यांनी स्पष्ट केलं. या संमेलनाचं आज महाड इथं ज्येष्ठ गायिका सुलोचना चव्हाण यांच्या हस्ते उद्घाटन झालं, त्यावेळी तिवाडी बोलत होत्या. 2 दिवस चालणाऱ्या या संमेलनाच्या उद्घाटनापूर्वी आज महाड शहरातून दिंडी काढण्यात आली. शाळकरी मुलींचं पथनाट्यही आज सादर झालं. चंदाबाई तिवाडी यांनी आपली कला सादर केली. राजकीय नेतेही यावेळी उपस्थित होते. ज्येष्ठ अभिनेत्री लीला गांधी यांच्या उपस्थितीत उद्या या संमेलनाचा समारोप होणार आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी आज धुळे जिल्ह्यातल्या शिरपूर तालुक्यामधल्या भातपुरा, नागेश्वर, बोराडी इथं शिरपूर पॅटर्न अंतर्गत घेण्यात आलेल्या जलसंधारण कामांची पाहणी केली. जलतज्ञ सुरेश खानापूरकर यांनी या कामांची माहिती दिली. शिरपूरचे नगराध्यक्ष भुपेराभाई पटेल, तपनभाई पटेल तसंच राजगोपाल भंडारी आदी यावेळी उपस्थित होते. या कामांची पाहणी केल्यावर भागवत यांनी समाधान व्यक्त केलं.
वनस्पतीशास्त्र ही लोकचळवळ झाली पाहिजे, कारण ती आजच्या काळाची गरज आहे, असं केंद्रीय वन आणि पर्यावरण राज्यमंत्री प्रकाश जावडेकर यांनी म्हटलं आहे. ते आज कोल्हापूर इथं शिवाजी विद्यापीठात बॉटॅनिकल गार्डनचं उद्घाटन करताना बोलत होते. पश्चिम भारतातली मुख्य बॉटॅनिकल गार्डन म्हणून या बागेला मान्यता मिळाली आहे. विद्यापीठाच्या 6 एकर जागेत हे उद्यान साकारलं असून त्यात दुर्मिळ जातींचं जतन केलं जाणार आहे. या उद्यानाचा विस्तार करण्याची गरज जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी यावेळी व्यक्त केली. अखिल भारतीय मराठी विज्ञान अधिवेशनाला आजपासून मुंबईत सुरुवात झाली. मराठी विज्ञान परिषदेच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त मराठी विज्ञान परिषद आणि मराठी भाषा परिषद यांच्या वतीनं या अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलंय. विज्ञान क्षेत्रात अजूनही भारत परावलंबी असून या क्षेत्रात आपल्याला प्रगती करायची गरज असल्याचं मत ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर यांनी आपल्या उद्घाटनीय भाषणात व्यक्त केलं. विज्ञान वेध 2025 या संकल्पनेवर आधारलेल्या 3 दिवसीय अधिवेशनात अणुऊर्जा, शेतीशास्त्र, रसायनशास्त्र, विज्ञान आणि प्रगती अशा विविध मुद्द्यांवर व्याख्यानं, चर्चा तसंच प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. विख्यात शास्त्रज्ञ मनमोहन शर्मा यांच्यासह खेड्यापाड्यापर्यंत विज्ञानाचा प्रसार करणाऱ्या व्यक्तींना सन्मानपत्र देण्यात आलं. यावेळी अधिवेशनाचे अध्यक्ष प्राध्यापक सुहास सुखात्मे यांनी भविष्यात अक्षय ऊर्जा स्रोत भारताला पर्याप्त वीज पुरवू शकतील का या विषयावर सादरीकरण केलं. आज मकर संक्रांत, परस्परातील स्नेह वृद्धिंगत करण्याचा सण. हा स्नेहभाव तिळातिळानं वाढत जावा आणि त्यातील गोडी गुळाप्रमाणे टिकून राहावी या उद्देशानं गोड बोलण्याचा संदेश देणारा हा सण आज उत्साहात साजरा होतोय.
संक्रांतीच्या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. सृष्टीचक्रात बदल व्हायला सुरुवात होते. या हंगामाचं खास वैशिष्ट्य असलेले तीळ, गूळ, बोरं, हरभरे, मटार, गहू आणि ज्वारी अशा साहित्यांनी सुगड सजवून त्याची पूजा केली जाते आणि समृद्धीसाठी प्रार्थना केली जाते. मुंबई, पुण्यासह नागपूर आणि अहमदनगरमध्येही हा सण उत्साहात साजरा होत आहे. पुणेकरांनी आकाशात उंच भरारी घेणाऱ्या पतंगाला मनसोक्त ढील देत पण पर्यावरणाचं भान राखत संक्रांतीचा पतंगोत्सव साजरा केला. मागील 4 वर्षांपासून दुष्काळाच्या छायेत असलेल्या हिंगोली जिल्ह्यातही मकर संक्रांतीचा उत्साह होता. चंद्रपुरात मकर संक्रांतीनिमित्त महिला वर्गात उत्साह होता. यावेळी महिलांनी एकमेकांना तिळगुळ देऊन या सणाचा आनंद घेतला. नक्षलग्रस्त गडचिरोली जिल्ह्यातही रंगीबेरंगी पतंगांनी आकाश व्यापलं होतं. मुंबईत गिरगाव चौपाटीजवळ आज सकाळी मकर संक्रांतीनिमित्त एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
यात ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले. संक्रांतीनिमित्त पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आज पहाटे 4 पासूनच गर्दी व्हायला सुरुवात झाली. महिलांनी सुगडात आणलेलं वाण रुक्मिणी मातेच्या पायावर अर्पण केलं. एरवी एकादशीला वाळवंटात रंगणारा वारकऱ्यांचा खेळ आज मंदिराच्या प्रांगणातच रंगला. अमरावती इथं सायन्स कोर मैदानावर महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या पतंगोत्सवाचं उद्घाटन जिल्हाधिकारी किरण गित्ते यांनी केलं. उत्तर भारतात अनेक ठिकाणी मकर संक्रांतीचा उत्साह आहे. तामिळनाडूतही सूर्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा पोंगल सण उत्साहात साजरा होत आहे. तामिळनाडूमध्ये यंदा पुरामुळे मोठं नुकसान झालं, मात्र नवी सुरुवात म्हणून लोक या सणाकडे बघत आहेत.
भारताची सानिया मिर्झा आणि स्वित्झर्लंडच्या मार्टिना हिंगिस या जोडीनं आपली विजयी घोडदौड कायम ठेवली आणि सिडनी आंतरराष्ट्रीय टेनिस स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावलं आहे. महिला दुहेरी गटात आज झालेल्या अंतिम सामन्यात सानिया मार्टिना जोडीनं ग्रेसिया म्लॅडोनोविक जोडीचा 1-6, 7-5, 10-5 असा पराभव करत सलग तिसावा सामना जिंकला. काल सानिया मार्टिना जोडीनं सलग 29 सामन्यात विजय मिळवत जागतिक विक्रम प्रस्थापित केला होता. ब्रिस्बेन इथं आज झालेल्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात ऑस्ट्रेलियानं भारतावर 7 गडी राखून दणदणीत विजय मिळवला. ऑस्ट्रेलियाचा सलग दुसरा विजय असून 5 सामन्यांच्या मालिकेत ऑस्ट्रेलियानं 2-0 अशी आघाडी घेतली आहे. भारतानं विजयासाठी ठेवलेलं 309 धावांचं आव्हान ऑस्ट्रेलियानं केवळ 3 गड्यांच्या मोबदल्यात पार केलं. प्रत्येकी 71 धावा करणारे फिंच आणि मार्श यांनी ऑस्ट्रेलियाला मजबूत सलामी मिळवून दिली. प्रथम फलंदाजी करताना भारतानं 50 षटकात 308 धावा केल्या. सलग दुसरं शतक झळकावणाऱ्या रोहित शर्माच्या 124 धावा, अजिंक्य रहाणेच्या 89 धावा आणि कोहलीच्या 59 धावांमुळे भारतानं 300चा टप्पा पार केला. इतर फलंदाजांनी मात्र निराशा केली. रोहित शर्माला सामनावीर घोषित करण्यात आलं. जाणून घेऊयात हवामानाची स्थिती. पुढील 2 आठवड्यात हवामान अस्थिर राहण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. देशात पुन्हा थंडी वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. वाढत्या थंडीमुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळेल, मात्र या महिन्यातील सरासरी तापमान जास्त राहण्याची शक्यता असल्याचंही हवामान खात्यानं स्पष्ट केलं आहे. दरम्यान येत्या 36 तासात विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात उर्वरित महाराष्ट्रातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये जाणून घेऊयात. मुंबई कमाल 28 तर किमान 17 अंश सेल्सिअस. नागपूर 28 14, पुणे 30-13, औरंगाबाद 29-15, नाशिक 29-11, कोल्हापूर 29-16, रत्नागिरी 29-17, सोलापूर 31-19 आणि अमरावती कमाल 29 तर किमान 17 अंश सेल्सिअस. हवामान आणि तापमान जाणून घेतल्यानंतर आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. मानवाधिकाराचं पालन करूनच भारतीय लष्करानं कर्तव्य बजावलं, लष्कर दिनी लष्कर प्रमुखांचं प्रतिपादन. बालकांना संरक्षण मिळवून देणारा नवा बालन्याय कायदा आजपासून लागू. राज्य सरकारने वर्षभरात 286 निर्णय घेऊन विक्रम साधला असल्याची मुख्यमंत्री सचिवालयाची माहिती. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात 318 अंकांची घसरण, निर्देशांकाचा 19 महिन्यातला नीचांक. ग्रंथदिंडीनं 89व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला पिंपरी चिंचवडमध्ये श्री गणेशा. अखिल भारतीय महिला लोककला संमेलनाचं महाडमध्ये उद्घाटन. सिडनी इंटरनॅशनल टेनिस स्पर्धेत सानिया मार्टिना जोडीनं पटकावलं महिला दुहेरीचं अजिंक्यपद. आणि ब्रिस्बन एकदिवसीय क्रिकेट सामन्यात ऑस्ट्रेलियाचा भारतावर 7 गडी राखून दणदणीत विजय, रोहित शर्मा सामनावीर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.